Hello everyone, Trendy Touchमध्ये तुमचं स्वागत आहे. आज व्हिडिओ आपण बनवतोय साऊथ सिल्क ड्रेसच्या लेटेस्ट डिझाईन्सवरती. तर यामध्ये आपण साऊथ सिल्क ड्रेसचे लेटेस्ट आणि ट्रेंडिंग डिझाईन्स बघणार आहोत. लग्न, फेस्टिवल, एंगेजमेंट आणि खास कार्यक्रमांसाठी बेस्ट कलेक्शन आहे. सिल्क ड्रेस कसं स्टाईल करायचे याच्या काही टिप्ससुद्धा दिलेल्या आहेत. जर तुम्हाला रॉयल आणि एलिगंट लुक हवा असेल तर साऊथ सिल्क ड्रेस हा एकदम परफेक्ट ऑप्शन आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. साऊथ सिल्क ड्रेस म्हणजे दक्षिण भारतातील पारंपरिक सिल्क फॅब्रिकपासून बनवलेले ड्रेस. हे ड्रेस खूप रिच, ग्रेसफुल आणि रॉयल लुक देतात. स्पेशली कांचीपुरम सिल्क सर्वात रिच आणि हेवी सिल्क वाटतो. मैसूर सिल्क सॉफ्ट आणि लाईट वेटेड असतात. बनारस सिल्क तुम्हाला जरी वर्कसाठी अगदी प्रसिद्ध आहे. या फॅब्रिकमुळे ड्रेस खूप क्लासी दिसतो. आता यामधील पहिला ऑप्शन आहे तो म्हणजे अनारकली साऊथ सिल्क ड्रेस. हा ड्रेस लग्न किंवा रिसेप्शनसाठी खूप सुंदर दिसेल. फुल फ्लेअर डिझाईन असते, हेवी गोल्डन बॉर्डर याच्यावरती तुम्ही बघाल, जरी वर्क झालेले असते, कॉन्ट्रास्ट दुपट्टा असतो. हा ड्रेस घातला की एकदम महाराणी लुक येतो आणि फोटोमध्ये खूप सुंदर दिसतो. त्यानंतर आहे long frock style silk dress. हा स्टाईल आजकाल खूप ट्रेंडिंग आहे. सिम्पल पण एलिगंट लुक मिळेल. बोट नेक किंवा राऊंड नेक डिझाईन याच्यावरती चांगले दिसतात. टेम्पल बॉर्डर वर्क असते. लाईट वेट सिल्क फॅब्रिक छान दिसेल. कॉलेज फंक्शन, एंगेजमेंट किंवा छोट्या कार्यक्रमासाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. तुमच्याकडे तिसरा ऑप्शन आहे तो म्हणजे ट्रेडिशनल पट्टू स्टाईल ड्रेस. हा साऊथ इंडियन पारंपरिक लुक देणारा ड्रेस आहे. ब्राईट कलर्स यामध्ये तुम्हाला दिसतील, जसं की रेड, ग्रीन, पिंक. त्याच्याबरोबर हेवी बॉर्डर दिसेल. ट्रेडिशनल पॅटर्न असतो आणि फेस्टिवल स्पेशल लुक मिळतो यांनी. हा ड्रेस सणांसाठी आणि लग्नासाठी खूप सुंदर दिसतो. जर तुम्हाला मॉडर्न आणि ट्रेडिशनल मिक्स लुक हवा असेल तर 4 नंबरवरती आहे सिल्क गाऊन ड्रेस. तर फ्लोअर लेंथ डिझाईन असते, एम्ब्रॉयडरी वर्क बघाल, जरी पॅटर्न असतो यावरती आणि रॉयल फिनिशिंग असते. हा ड्रेस रिसेप्शन आणि स्पेशल इव्हेंटसाठी अगदी परफेक्ट आहे. साऊथ सिल्क ड्रेसमध्ये काही कलर्स खूप सुंदर दिसतात, जसे की royal purple, emerald green, wine red, peacock blue, mustard yellow. हे रंग तुमचा लुक खूप उठून दाखवतात. साऊथ सिल्क ड्रेस परफेक्ट दिसण्यासाठी काही सिम्पल टिप्स आहे, जसे की टेम्पल ज्वेलरी याच्यावरती तुम्ही यूज करू शकता. जाड झुमके किंवा चोकर घाला, केसात गजरा लावा, गोल्डन किंवा ट्रेडिशनल सँडल्स वापरा, लाईट मेकअप ठेवा, विथ बोल्ड लिपस्टिक चांगली वाटते. आता प्युअर सिल्क कसं ओळखायचं? ड्रेस घेताना क्वालिटी चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. प्युअर सिल्क थोडी जड असते, फॅब्रिक स्मूथ आणि सॉफ्ट वाटतो. जरी वर्क खूप शायनी नसतो. चीप सिल्क लवकर खराब होतं, म्हणून नेहमी क्वालिटी चेक करा.
प्राईज रेंज याची आणि वेगवेगळी असते. तर साऊथ सिल्क ड्रेस प्राईज क्वालिटीवरती डिपेंड असते. नॉर्मल सिल्क जर असेल तर 1500 ते 4000 रुपयेपर्यंत जाते. प्रीमियम सिल्क 4000 ते 10,000पर्यंत बघू शकता. प्युअर सिल्क घ्यायची असेल तर 10,000च्या पुढे तुम्हाला मिळतात. तर बजेटनुसार तुम्ही चूज करू शकता. कुठे खरेदी करायची तर local market, silk exhibition, boutique stores, Instagram stores, online shopping websites. Offline घेताना फॅब्रिक तुम्ही चेक करून घ्या. आता साऊथ सिल्क ड्रेस घेताना टाळायच्या चुका म्हणजे रॉंग साईज चूज करू नका, चीप क्वालिटी सिल्क घेऊ नका, ओव्हर हेवी डिझाईन घेऊ नका, स्किन टोनला सूट न होणारा कलर तुम्ही अवॉइड करा. आता south silk dress care tips पण तुम्ही बघून घ्या. ड्राय क्लीन बेस्ट ठरते. प्लास्टिक बॅगमध्ये स्टोअर करू नका. सॉफ्ट फोल्डिंग करा. डायरेक्ट सनलाईट टाळा. प्रॉपर केअर केल्यास ड्रेस जास्त वर्षकाळपर्यंत टिकतो. तर फ्रेंड्स, तुम्हाला कोणती स्टाईल सगळ्यात जास्त आवडली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. परत भेटूयात अशाच वेगवेगळ्या फॅशन व्हिडिओसोबत. Till then, take care, bye.